लडका गडावरी तुळशी रविगार.
valhavae येथे dongryadev पूजन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. विविध कार्यक्रमांचे आयोजन. sakri तालुक्यात आदिवासी समाजाचे कुलदैवत श्रद्धास्थान असलेले श्री dongryadev महोत्सवाला सुरुवात झाली असून पारंपरिक वाद्याचा गजर आता आदिवासी गावात घुमू लागला आहे.
तुळशी रविगार धरती गड, तुळशी रविगार धरती गडावरी.
संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी समाजातील कुलदैवतांची अखंड परंपरा असल्याने dongryadev कार्यक्रम उत्साहात होत असून आदिवासी भागात वर्षातून 3 कार्तिकीस विशेष स्थान दिले जाते. valhavae तालुका sakri येथील ताईबाई व श्री विठ्ठल देवा गायकवाड यांच्या घरी dongryadev पूजन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला असून 4 नोव्हेंबर रोजी गडावर जाऊन पलंग टाकणे, 5 नोव्हेंबर रोजी भंडारा तर 6 नोव्हेंबर रोजी घरभरणी असे विविध कार्यक्रम संपन्न होणार आहेत.
तुळशी रविगार गडावरी, तुळशी रविगार कचऱ्या गडावरी, तुळशी रविगार.
पौर्णिमेस खोपडी एकादशीला आदिवासींचे प्रमुख कुलदैवत dongryadev महोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. dongryadev उत्सव प्रामुख्याने थुमपूजनाने सुरू होतो. त्यामध्ये तुळस, झेंडूफूल, दगडी दिवा, सुपारी, नारळ, 1.25 रुपया, नागेल पान व कंसरा अशा निसर्गातील उपलब्ध वस्तूंची मांडणी, थुम पूजा करून माऊली रूपात प्रमुख व्यक्तींच्या निवडीनंतर त्यांच्या आज्ञेप्रमाणे सर्व मावल्या गावकरी देवतांच्या नियमांचे पालन करतात. एकमेकांना प्रणाम करताना विशेष शीतमाऊली असा शब्दप्रयोग करून देवखळीत सन्मानपूर्वक आदर केला जातो. dongryadev कुलदेवतांचा कार्यक्रम हा 8 दिवसांपर्यंत निसर्ग देवतांचे नियम पाळून रोज सायंकाळी घरभरणी मावशीच्या घरी अंगणात थोमखळीवर एका तालासुरात गोल पद्धतीने संस्कृती परंपरेनुसार नाचतात. कळीच्या चारही बाजूला धुनी पेटवली जाते. कतकरी थाळीनादात गोष्ट कथा सांगतात. थोमखळीवर सायंकाळी सर्व मावल्यांचे नृत्य संपल्यानंतर विविध प्रकारचे नाटकरूपी सोंगेरूपी मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन होते. तर मातेचे दर्शन शेवटच्या रात्र जागरणाच्या वेळी पहाटे होते. तसेच विविध स्थळी वसलेल्या कुलदैवत डोंगरादेवाची पलंग मांडणी करून पूजा केली जाते आणि डोंगरावर व रानावनात दिवे लावले जातात. निसर्गाच्या सानिध्यात मोठ्या उत्साहात आनंदाने कुलदेवतांचे मानपूर्व वंदन नमन करून सर्व मावल्या आपापल्या घरी परततात. त्यानंतर घरी स्थापनास्थळी भंडारा केला जातो आणि 6 नोव्हेंबर रोजी घरभरणी व कंसरा पूजन करून डोंगरादेवाच्या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. बदलत्या काळानुसार सर्व काही बदलत असले तरी आदिवासी समाज आजही शेकडो वर्षांची परंपरा टिकवून आदिवासी संस्कृतीचे जतन मोठ्या आनंदात आणि उत्साहात करीत आहे. हे विशेष. Bureau report, Express News Marathi, Sakri.
सव्वान मीन माता पिताला माता पिताच्या कोराला.
Yeah.